वतीने आज म्हणजे आगामी सण उत्सव याच्या अनुषंगाने तसेच जे आक्षेपार्ह पोस्ट होतात त्याच्यामुळे जे वातावरण जे गडूळ होते त्या दृष्टीने आज मान्य पोलीस अधीक्षक श्री योग पानसरे सर महामुनी अप्पर पोलीस अधीक्षक महामुनी सर आणि पोलीस अधिकारी श्री सुधीर पाटील सर यांच्या मार्गदर्शनाखाली अजून जे आम्ही बुलढाणाच्या देवस्थानपे गंगा काबू योजना राबवलेली आहे सदर योजनेचा उद्देश आमचा पाहत असतो की जेणेकरून एखाद्या वेळेस जर कायद्यावरती अधिक परिस्थिती निर्माण झाली अचानक रिस्पॉन्स कसा होईल आणि सदर ठिकाणी हँडल परिस्थिती कशी हँडल करायची हा एक आमचा एक गंगा काबू योजना एक डेमो असतो आणि यातून आम्ही तत्काळ आम्हाला प्रतिसाद करण्याकरिता आमची एक रिहर्सल असते समाज समाजमाध्यम वापरण्यासंदर्भात नागरिकांना काय अहवाल करा सर्व नागरिकांना मी एकच आव्हानकाळी त्या आपण जी सोशल मीडिया आहे सोशल मीडियाचा वापर करताना पोलीस चुकीचे पोस्ट व्हायरल करत असेल ज्यातून धार्मिक निर्माण होत असेल तर कृपया तत्काळ पोलीस संबंधित आपण पोलीस असे संपर्क साधा व आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये अशा प्रकारची जी पोस्ट आहे ती व्हायरल करू नये कारण की आपण एक प्रकारे त्या पोस्ट व्हायरल करतो म्हणजे गुन्ह्या गुन्ह्याला प्रोत्साहन देत असतो निश्चित आहे आणि ते सुद्धा गुन्ह्याचं पात्र असतात तरी सर्वांना मी बुलढाणा शहर पोलीस स्टेशनच्या वतीने अशा गोष्टीपासून दूर राहावे म्हणून धर्मामध्ये जातीमध्ये तणाव निर्माण होणार नाही यासाठी आम्हाला मदत करा धन्यवाद